नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आपल्या हॉटेलवर सकाळी सकाळी लवकर आलो आहे. आज पालखी येणार आहे. मग गर्दी बघू शकता कशी आहे बघा. मग ट्रॅक्टर वगैरे गाड्या वगैरे भरपूर लागलेल्या आहेत बघा, इकडे गाड्या लागलेल्या आहेत. सकाळ सकाळ गर्दी चालू झाली आहे. बघा पब्लिक कसली झोपायला आली इथे. मग आता हॉटेलवर कस्टमर पण वाढायला लागले, पालखीचे लोक येते ते. बापदेव घाटाहून सगळ्या गाड्या यायला लागल्यात, कारण दिवे घाटाहून पालखी निघालेली आहे ना. मग आता ट्रॉफिक फुल व्हायला लागले, भरपूर बापदेव घाटाहून गाड्या येतात ते.
त्यामुळे आता
कस्टमर बी भरपूर आले ते. खूप म्हणजे खूप गर्दी झाली आहे. हो का, कशा गाड्या लागल्या तिकडं. अजून तर काय पालखी बी आलेली नाही, तरी पण एवढी गर्दी झाली आहे. आणि त्यातमध्ये पाऊस पण येतोय सारखा, चिखल पण भरपूर झाला आहे. पुढं पाणी हे झालं यार. ते निमित्त दिंडी निघली शाळेतल्या मुलांची. बघा विठ्ठल कसा बांधलाय मुलगा. बघा आता त्या ते कुठल्या दिंड्या पण यायला सुरुवात झाल्या. ज्या पुढं पुढं चालत येतात त्या दिंड्या निघाल्या, त्या म्हणजे यांना ते आता कुठं जागा धरल्या असेल राहण्यासाठी ते निघाल्या त्यांनी. मग एक पालखी चालली त्यांची. मग पुन्हा एकदा अजून एक पालखी आली हा. छोटे छोटे दिंडे निघाले ते. मग आम्ही थोडं म्हणलं चालव पा दिंडीतून. मग अतुल दादा मी निघालोय.
हो, यात्रेसारखी गर्दी झाली इथं फार. दुकानं वगैरे खूप खूप मोठी मोठी आले ते, स्टॉल लागले ते.
एवढं लाइटिंग वगैरे चालू आहे म्हणल्यावर.
आता भरपूर ट्रॅफिक झालं आहे, कारण दिंडीचे लोक पण येतात ते आणि इकडून बापदेवकडून गा गाड्या बी येतात बापदेव घाटाकडून. कसलं पब्लिक आहे. भरपूर लांबून लांबून या पालखीसाठी लोक येतात. आम्ही विचारलं बऱ्याच लोकांना कुठून आले, त्यांनी खूप लांब लांबची गावं सांगितली. माऊलींचं दर्शन घेण्यासाठी बघा कसली गर्दी झाली आहे. पालखी आली त्यामुळं खूप म्हणजे खूप गर्दी आहे. आम्ही थोडं मटेरियलसाठी आलो होतो, पण आम्हाला बी लवकर जाता येईना पुढं. रांगेने लोक दर्शन घेण्यासाठी चालले ते. आता पुन्हा आता आता पालखी रिटर्न निघाली, म्हणजे आता दुसऱ्या पुढच्या गावाला निघाली, त्यामुळं पब्लिक पुन्हा रिटर्न निघाले. पाठीमागं पाहिलं पण होतं जाताना यांना. मग इथं कोणतरी खाऊ वाटप करते माऊलींना. कसली गर्दी आहे इकडे पण.
हो का, आता दिंडीचे लोक निघाले आहे. पालखीचं लांब पुढे गेली. भरपूर लोक इथं. बघा, दुकानं सुद्धा सकाळ सकाळ बंद आहेत आता दिंडी चालल्यामुळं. इथं दिंडी मार्ग दिलाय.